ह्याचा गावातल्या लोकांना कसा फायदा होईल, त्याचा रोजगार निर्मितीसाठी त्याचा कसा उपयोग होईल आणि हे सगळ्याचं जर एकत्रीकरण केलं तर ती चित्रही संवर्धित होतील, चित्रही संरक्षित होतील आणि गावाला त्याच्यातनं पर्यटनाच्या मार्गे गावही आज जगासमोर जाईल आणि गावातल्या लोकांना त्यातनं रोजगार निर्मिती मिळेल. कारण गावामध्ये आज चित्र असं बघायला मिळतंय की गावामध्ये रोजंदारी कमी असल्यामुळे गावातली जवळजवळ साठ ते सत्तर टक्के घरं बंद आहेत.
तुमचा इथे आत्ता एक छोटासा एक हॉटेल व्यवसाय आहे आणि कातळशिल्प चित्र ज्या जेव्हापासून हळूहळू हळूहळू प्रसिद्धीस यायला लागलं, तर तुम्हाला असं काही जाणवलं की आपल्या व्यवसायामध्ये एक थोडाफार प्रमाणामध्ये काहीतरी फरक पडलेला आहे किंवा?
हो हो, नक्कीच. म्हणजे असं आता येताना मग पर्यटक येतात ते पहिलं काल कातळशिल्प कुठे आहे किंवा कोण दाखवेल का अशी माहिती मिळते. म्हणजे आपल्याला समजतं की हे कस्टमर आलेले आहेत ते कातळशिल्पासाठीच आलेले आहेत.
हं.
कातळशिल्प दाखवण्यात व्यावसायिक फायदा होतोय मला, असं काय नाही आहे. म्हणजे रिक्षा धंद्यापेक्षा त्या धंद्यात थोडेसे मार्जिन भरपूर आहे. आता पण आलेल्या लोकांचे पंच साठ पासष्ट टक्के लोकांना परत येण्याची आवड आहे आणि फोन करत असतात.
एखादं पर्यटन स्थळ हे जेव्हा नव्याने ओळखलं जाऊ लागतं, नव्याने उदयास येतं किंवा नव्याने सुरू होतं, त्यावेळी तिथे बेसिक गोष्टी असतात म्हणजे फॅसिलिटीज देणं.
त्यामुळे आम्ही पण काही विचार असा केला की इथे येणारा माणूस जर थांबणार असेल तर कुठे थांबणार? म्हणून मी मगाशी म्हणलो की त्याला काही ना काही सर्व्हिस प्रोव्हाइड केली पाहिजे ना, तर मग ती थांबण्याची व्यवस्था करू करू शकतो का आपण? आपण ती करतोय.
तर आता त्या आयटनरीमध्ये दोन कातळशिल्पसुद्धा इन्व्हॉल्व झालेत आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. त्याच्यामुळे एक दिवसाचा स्टे वाढला आणि स्टे वाढला की ऑब्व्हियसली ह्या सगळ्या एजन्सीना परत एका दिवसाचा बेनिफिट मिळाला.
ज्यावेळेला आपण कोकण एक पॅकेज म्हणून रिप्रेझेंट करतो किंवा डेव्हलप करू शकतो, तर त्यावेळेला निश्चितच त्या पॅकेजमध्ये कातळशिल्प हा एक अविभाज्य भाग राहू शकतो. तर हा पर्यटनासाठी महत्त्वाचा जसा विषय, तसा त्यातून वेगवेगळ्या प्रकारे रोजगार निर्मिती होऊ शकते.
आत्तापर्यंतच्या अभ्यासानुसार असं कळलंय की आशियातील सगळ्यात मोठं असं कातळशिल्प आमच्या कशेळी गावामध्ये आहे आणि खरं तर ही कशेळीतल्या प्रत्येकासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कातळशिल्पाच्याच बाजूला एक पायवाट जाते आणि तिथे फिशिंग चालतं, रॉड फिशिंग वगैरे. तर त्यांना काही लोकांना तो रस्ता माहिती आहे, त्यामुळे असे काही कॉलेजचे तरुण आहेत की तो रस्ता दाखवू शकतात. तर ह्यांना पुढे रोजगार मिळू शकतो, ते गाईड म्हणून भविष्यामध्ये काम करू शकतात. आणि हे बेसिक लेवलवरती आता सुरू झालेलं आहे आणि त्याच्यातून थोडंफार का होईना अर्निंग चालू झालेलं आहे.
सेम टाईपमध्ये असे सर्व्हिस प्रोव्हायडर जेवढ्या लागणार आहेत त्याचा सेटअप उभा राहण्यासाठी कातळशिल्प हा एक जागतिक दर्जाचा विषय आहे. तो जर आपल्या फ्लोमध्ये येत असेल तर डेफिनेटली लोकल कमर्शियल जेवढ्या ॲक्टिव्हिटी आहेत त्यांची सगळ्यांची सगळी गणितं बदलतील.
एवढा प्रचंड ताकद असलेला मुद्दा आहे हा. एक नक्की पॉझिटिव्ह गोष्ट आम्हाला दिसली की प्रोटेक्शन ह्या पहिल्या टप्प्यावर का होईना गव्हर्नमेंटकडून जेवढं अपेक्षित होतं तिथपर्यंत आता तरी आले.
पूर्वी फक्त टिपिकल गणपतीपुळे, पावस आणि असं पाहिलं जायचं.
त्याच्याशिवाय कोकण खूप अजून आहे. म्हणजे जसं एक आपण म्हणतो की काश्मीर हे प्रत्येक सीझनमध्ये वेगळं दिसतं, तसं कोकणही प्रत्येक सीझनमध्ये वेगळं दिसतं. सो कोकण अनुभवायला प्रत्येक सीझनमध्ये आलंच पाहिजे आणि कोकणातल्या प्रत्येक गावात काही ना काहीतरी वेगवेगळेपण आहे की जिथे लोक येऊ शकतात, बघू शकतात. आता मला फॉर एक्झाम्पल म्हणून कशेळी गाव द्यायला आवडेल की तिथे कातळशिल्प पण आहे.
कशेळीमध्ये समुद्रकिनारा आहे, कशेळीमध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेली गुहा आहे किंवा कशेळीमध्ये एक खूप सुंदर मंदिर आहे, ज्या मंदिराला एक चांगला इतिहास आहे.
तो म्हणजे जे टुरिस्टना सगळं आवडतं ते त्या एकाच गावात आहे.
आता कातळशिल्पांचं महत्त्व आपण बघायला गेलो भारताच्या पुरातत्वीय अभ्यासात तर ते खूप वेगळं आहे. कोकण किनारपट्टीला हे असं मिळणं हे एक खूप वेगळं युनिक फॅक्टर तिथे दिसून येतो. सो कातळचित्रांचं त्या दृष्टिकोनातनं महत्त्व खूप आहे.
क्योंकि जब हम लोग एक साइट को स्टडी करने के लिए समझते हैं तो उसके सराउंडिंग में हमें क्या क्या चीज़ मिल रही है उसको भी समझना हमारे लिए इम्पोर्टेंट है. सो कातल शिल्प, साथ ही साथ स्टोन टूल्स, साथ ही साथ कल्चरल हेरिटेज सर्वे, ये एक ओवरऑल टूरिज्म एस्पेक्ट के लिए फ्यूचर में हेल्पफुल होगा.
आत्तापर्यंत नुसतेच फिरत त्याचे म्हणजे पर्यटक म्हणून येत होते, आता विशेष त्याचा अभ्यास करण्यासाठी काही मंडळी येऊ लागलेत.
तसंच टुरिझम व्यवसायासाठी आता जे काही पर्यटक येतात त्यांना गाडी अवेलेबल करून देणं किंवा कातळशिल्प दाखवणं आणि त्याच्याबद्दल बेसिक नॉलेज असल्यामुळे मी ॲज अ गाईड म्हणून सुद्धा काम करतो. इथे मला कायमस्वरूपी एक इन्कम सोर्स आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी जी मिळाली त्याच्यामुळे माझं सर्वायवल देखील सुरळीत झालं.
कातळशिल्पाबद्दलची थोडीशी माहिती जर आम्ही सांगितली तर लोक निश्चित जाताना बघतात आणि आल्यावर सांगतात की हे तुम्ही सांगितल्यामुळे बरं झालं की अदरवाईज बाकी सगळं गुगलला आहेच, पण हे काय आम्हाला पाहायला मिळत नव्हतं, तर तुमच्यामुळे आम्ही बघू शकलो. सो तो जो काही सव्वा लाख लोकांचा आत्तापर्यंत आकडा आहे की एका स्पेसिफिक कातळशिल्पावर एक लाख ते सव्वा लाख पर्यटक आत्तापर्यंत अभ्यासक फिरस्ते असे येऊन गेलेत.
पण लोक खूप वेगळ्या पद्धतीनं कातळशिल्पांकडे बघतात. त्यांना जाणवणारं कुतूहल आहे, त्यांना जाणवणारा एक आश्चर्याचा भाग आहे, त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न पण निर्माण होतात, तर ते योग्य पद्धतीनं हाताळले गेले पाहिजे.
Even if we talk about the people of Konkan, they are well, very welcoming in nature. So even during the cultural surveys, we used to go to um, the houses or the homes of people, and they were very welcoming.
So हे काम अजून जसं पुढे जाईल तसं लोक लोकांपर्यंत जसं पोहोचेल. कारण आता कुठलीही साईट कुठल्याही जगातलं आपण रॉक आर्ट म्हणण्यापेक्षा हेरिटेज म्हणून जर बघितलं तर ते जर लोकांमधून वर आलं तर ते चांगल्या पद्धतीने प्रिझर्व होतं.
पण ओव्हरऑल गव्हर्नमेंटचा सपोर्ट अजून थोडा अपेक्षित आहे आपल्याला. मेनली फंडिंग ह्या सोर्समधनंही अपेक्षित आहे, परमिशन्स ह्या गोष्टीतही अपेक्षित आहे, कारण कंटिन्युइटी राहण्यामध्ये अनेक प्रकारचे अडचणी आलेल्या आहेत. भाई रिसबूड किंवा संपूर्ण टीमनी ह्या कं म्हणजे ह्या अडथळे शर्यत पार केलेली आहे. त्यामुळे काही जणांना असं वाटतं की हे एकदम इझी झालं आहे. प्रॅक्टिकली कधीच इझी झालेलं नाही. अनेक गोष्टी अशा आहेत की बारीक सारीक गोष्टीसाठी सुद्धा फार एफर्ट्स घ्यायला लागलेले आहेत, एनर्जी गेलेली आहे. तीच एनर्जी अजून थोडी प्रमोशनला वापरली गेली असती तर कदाचित अजून अजूनही एक ग्रेट चित्र असलं असतं.
म्हणजे हे कधीतरी शासनापर्यंत पोहोचणार आहे. पण ह्यामध्ये Nisargyatri संस्थेने म्हणजे अवेअरनेस जो आहे ना तो मोठ्या प्रमाणात गावामध्ये झाला आणि त्याचं महत्त्व कळलं लोकांना.
पण अजूनही हे नक्की लक्षात आलं की खूप काही अजून कळायचं शिल्लकच आहे.